कामं रखडल्यामुळं मंत्रालयात येरझाऱ्या घालून थकलेली महाराष्ट्रातली जनता तुम्ही नेहमी पाहता. आपल्यापैकी अनेकांना त्याचा अनुभवही असेल, पण हा अनुभव आता घेतलाय थेट महाराष्ट्र विधानसभेच्या उपाध्यक्षांनी. आणि त्यांनी काय केलं तर मंत्रालयाच्या जाळ्यांमध्ये उडी मारली. बघूयात आज मंत्रालयामध्ये नेमकं काय घडलं.
तुम्ही बघताय ती उडी मारणारा कुणी साधा सुधा माणूस नाहीये, ते आहेत पालघरचे भाजप खासदार हेमंत सावरा. आता ही दृश्य बघा, मंत्रालयाच्या जाळीत उड्या मारून पडलेल्यांमध्ये एकाहून एक आसामी आहे. त्यापैकी हे आहेत विद्यमान विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, दुसरे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे आदिवासी आमदार सुनील भुसारा, तिसरे आहेत बहुजन विकास आघाडीचे बोईसरचे आमदार राजेश पाटील. आता तुम्ही म्हणाल यांच्यावर अशा मंत्रालयाच्या इमारतीवरून उड्या मारण्याची वेळ का आली बरं? तुम्हीच ऐका.
बी प्लॅन असा होता, कोर्टात केस स्टँड हो ना हो, रिजेक्ट हो जिंको, पण प्लॅन बी कोर्टाच्या आदेशाच्या अधीन राहून ह्या मुलांना नियुक्त्या द्यायच्या, असा बी प्लॅन. कुठलंही कारण न सांगता बी प्लॅन. नाही, पण मग हे पाठीमागे आमचं झालंच होतं ना ही चर्चा. चार दिवस अजून पुढं गेले, आज परत पुढं जाणार, तर हे बरोबर नाही असं मला वाटतं.
सध्या निवडणुकांचा मोसम असल्यानं नोकर भरतीची रखडलेली कामं ऐरणीवर आली नसती तरच नवल. पेसा भरतीचा मुद्दा गेल्या सहा महिन्यांपासून गाजतोय. नाशिकमध्ये गेल्या आठ दिवसांपासून भरतीसाठी आंदोलन सुरू आहे. सरकारनं त्याकडे सपशेल दुर्लक्ष केल्यानं आमदारांनी मंत्रालयाच्या जाळीवर उड्या मारल्या.
यायला पाहिजे, टाळलं नाही पाहिजे.
पकड़ हाथ में केबल, केबल हाथ में पकड़.
पण आम्हाला सरळ असा असा अर्थ होतोय का तुम्ही आदिवासी समाजाकडे दुर्लक्ष करताय का काय?
हाँ, अभी कैसा?
तुम्हाला घटनेनं दिलेले अधिकार आहेत, त्या घटनेच्या अधिकारांची आमची पायमल्ली कृपा करून करू नका. अजूनही आम्हाला सरकारला विनंती आहे, मुख्यमंत्री महोदयांना, मंत्र्यांना विनंती आहे, कृपा करून आम्हाला भेट द्या. आमच्या काही आमदारांनी, झिरवाळ साहेबांनी गॅलरीतून उडी टाकायची का वेळ आली? आम्ही सत्ताधारी आहे. आज आमचे झिरवाळ साहेब ढसाढसा रडतायत. ही परिस्थिती का निर्माण झाली, याला कारणीभूत कोण आहे याचा प्रत्येक खरं तर सरकारनं विचार केला पाहिजे. उद्या आचारसंहिता लागणार आहे आणि मग कधी तुम्ही या समाजाला न्याय देणार, या तरुणांना कधी नोकऱ्या देणार? बाकीच्यांच्या मात्र ओपनची भरती चालू आहे, पण आदिवासी समाजावरच का अन्याय होतोय?
उपाध्यक्ष महोदयांनी वेळ देत नाही असं म्हणणं, उद्या मंत्री म्हणून मी जर असं म्हटलं तर आम्हाला हा प्रोटोकॉल शिष्टाचार नाही की आम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी वेळ दिला पाहिजे. पण माननीय उपाध्यक्ष महोदय हे मोठं पद आहे. उपाध्यक्ष महोदय हे मुख्यमंत्री ज्या जागेवर बसतात त्यापेक्षा जास्त उंचीवर असणाऱ्या जागेवर माननीय उपाध्यक्ष महोदय बसतात. आणि मला फक्त म्हणून वाटतं उपाध्यक्ष महोदय चांगले व्यक्ती आहे, पण ही निवडणूक लक्षात घेऊन कोणी त्यांना निर्देश तर देत नाहीये ना.
पेसा भरतीचा प्रश्न आजचा नाहीये, गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. नेमकं काय प्रकरण आहे जरा बघूया. दोन हजार एकोणीस मध्ये सरकारनं जाहिराती काढून पेसा अंतर्गत भरती प्रक्रिया सुरू केली. सतरा संवर्गात ही भरती होणार होती. नियमानुसार परीक्षा झाल्या, निवडलेल्या उमेदवारांच्या याद्या जाहीर झाल्या. प्रक्रिया अंतिम टप्प्यात असताना काही संघटनांनी प्रक्रियेला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलं. हायकोर्टानं याचिकाकर्त्यांना मॅटमध्ये जायला सांगितलं, पण याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. दोन हजार तेवीस साली सतरा ऑक्टोबरला सर्वोच्च न्यायालयानं सुनावणी घेतली. राज्य सरकारनं न्यायालयाच्या निर्णयापर्यंत भरती प्रक्रिया स्थगित केल्याची माहिती कोर्टात दिली. अशा प्रकारे साधारण पाच वर्ष झाली भरतीच थांबली आहे. आता निवडणुकीच्या तोंडावर आदिवासी आमदारांना त्यांच्या मतदारांच्या मागण्यांवर तोडगा निघत नसल्यानं उत्तर देणं कठीण होऊन बसलंय. न्यायालयाच्या निर्णयापर्यंत भरती स्थगित ठेवण्यापेक्षा हंगामी नियुक्ती देऊन न्यायालयाच्या निर्णयाची वाट बघावी अशी आता आमदारांची मागणी. चेंडू सरकारच्या कोर्टात आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर आदिवासींची नाराजी परवडणारी नाही हे सत्ताधाऱ्यांना उमगेल अशी आशाही आंदोलकांना आहे. Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.